नमस्कार, मी Kumud Kadam. माझ्या Saahityakaar Aani Kavita चॅनलवर आपलं स्वागत. आजची कविता आहे काय ग सखू. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. सुरू करूया आजची कविता. काय ग सखू तुला कसं सांगू, माझं प्रेम आहेस तू मला नाही म्हणू नको. काय ग सखू तुला कसं सांगू, माझं प्रेम आहेस तू मला नाही म्हणू नको. काय ग सखू तू रागाला येऊ नको, काय ग सखू तू रागाला येऊ नको. मी प्रेम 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 आणि प्रेम करीन, फक्त तू धोका देऊ नको. काय ग सखू तू अशी वेडी बनू नको, माझ्यावर प्रेम कर, प्रेमळ माणसांना दुखवू नको. काय ग सखू तुला कसं सांगू, माझं प्रेम आहेस तू मला नाही म्हणू नको. काय ग सखू तुला कसं सांगू, माझं प्रेम आहेस तू मला नाही म्हणू नको. ही कविता कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांशी शेअर करा आणि Saahityakaar Aani Kavita चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.